नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनावरती सुंदर असे व अतिशय सोपे फक्त 10 ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण आकर्षक व लेटेस्ट आहे. तर चला सुरुवात करूयात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विनी शेंडे. आज आहे 6 डिसेंबर, महापरिनिर्वाण दिवस. महापरिनिर्वाण म्हणजे मृत्यूनंतरची मुक्ती, जी बौद्ध धर्मातील एक संकल्पना आहे. महापरिनिर्वाण दिवस डॉक्टर आंबेडकरांच्या पुण्यतिथीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. डॉक्टर आंबेडकरांना भारतीय संविधानाचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यांनी आयुष्यभर समाजातील असमानता आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. या दिवशी त्यांचे स्मरण करून त्यांना आदराने श्रद्धांजली अर्पित केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला. बाबासाहेबांनी शिक्षणाला महत्त्व दिले आणि शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे म्हटले. त्यांच्या विचारांचा वारसा आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. अन्यायाविरुद्ध लढणारे ते एक महान योद्धे होते. त्यांचे विचार आजही सर्वांना प्रेरणा देतात. नव्या युगाचा सूर्य मावळला, नव्या युगाचा सूर्य मावळला, अंधाराने वेढला देश सारा. पण दीपस्तंभासारखे विचार त्यांचे, पण दीपस्तंभासारखे विचार त्यांचे, मार्ग दाखवतील युगायुगांतरा, मार्ग दाखवतील युगायुगांतरा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.